आपल्या सगळ्यांचं सेंटर फॉर हॉलिस्टिक ह्युमन डेव्हलपमेंट अँड रिसर्च सेंटरच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला सर्वांना परिचितच आहे की दोन हजार चोवीस पंचवीस या संबंधीचं जनअर्थसंकल्प या आपल्या सेंटरच्या वतीनं गेली सलग चार वर्ष अभ्यास करून, लोकांची मतं जाणून घेऊन, त्याच्यावरती चर्चा घडवून आणू आणून आपण तो नंतर सादर करत असतो. आणि त्याची त्याचाच एक भाग म्हणून, पहिला टप्पा म्हणून आज या ठिकाणी जो या सेंटरच्या वतीनं जो काही प्रस्ताव तयार केलेला आहे, तर त्या प्रस्तावावरती चर्चा करण्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तर आपल्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक अजित अभ्यंकर सर उपस्थित आहेत. या सेंटरचे प्रमुख विश्वेश्वर रास्ते हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. चर्चासत्राचं प्रास्ताविक शेखर रास्ते यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. ड्राफ्ट जनअर्थसंकल्प चोवीस पंचवीस आज आपण मांडतोय चर्चेसाठी. आत्ता जी केंद्र सरकारची पद्धत आहे की हलवा सेरेमनी म्हणून एक कार्यक्रम असतो आणि त्याच्यानंतर बजेट बनवण्यामधले जे सर्व लोक आहेत त्यांना तळघरामध्ये कोंडून ठेवतात. अत्यंत गोपनीयता बजेट मेकिंगमध्ये आहे. तर ही गोपनीयता दूर व्हावी, पारदर्शकपणे बजेट मांडलं जावं आणि लोकांचा त्याच्यात सहभाग असावा, या उद्देशाने आपण हे ड्राफ्ट बजेटची कल्पना दोन तीन वर्षापूर्वी सुरू केली. तर यावर्षी आपण या इथे सगळे जमलेलो आहोत, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपले रिसर्च जे सहकारी आहेत ते एक एक करून त्यांचे विषय आपल्यासमोर मांडणार आहेत.